कशा पद्धतीने प्रचार सध्या सुरू आहे?
अतिशय प्रतिसाद माझ्या मायबाप जनतेचा आहे, शेतकरी बांधवाचा आहे. गेल्या 30 वर्षापासून ज्याच्या हातात सत्ता होती त्यांनी या ठिकाणी एक पाटी मुरुम टाकण्याचे देखील काम केलेलं नाही. माझे शेतकरी बांधव अतिशय त्रस्त झालेले आहेत. त्यांचं कुलूप जर इथं असेल तर चावी अनगरवरून फिरवली जात होती, त्यामुळे या ठिकाणचा या भागातला कुठला विकास झालेला नाही. खरं तर ही निवडणूक माझ्या मायबाप जनतेनं हातात घेतलेली आहे. 100% एक शेतकऱ्याच्या पोराला या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये पाठवण्याचा निर्धार या ठिकाणी माझ्या मायबाप जनतेने केलेला आहे.
राजन पाटलांवरती आरोप करताय, नेमके काय आरोप आहेत तुमचे?
आरोप करत नाही, मी विकासावर बोलतोय. आरोप हा विकासाबाबत आहे. औंढीकरांना देखील माझं आव्हान आहे की या ठिकाणी ज्यांनी 30 वर्ष फसवलं, आता त्या ठिकाणी माझी मायबाप जनता फसणार नाही. आपल्याला अनगरवरून जेवढं देईल तेवढाच निधी येत होता, परंतु या ठिकाणी आपल्या एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून डायरेक्ट निधी आपल्या झेडपी गटाला मिळेल.
लोकांच्या काय अपेक्षा आहेत आणि तुम्ही लोकांपर्यंत काय पोहोचवताय किंवा त्यांना काय आश्वस्त करताय?
जिल्हा परिषदचे उमेदवार, पंचायत समितीचे उमेदवार या ठिकाणी अनगरचेच होते आणि त्या ठिकाणी त्यांनी कुठल्याही पद्धतीने ह्या ठिकाणी कुठल्या शेतकऱ्याचं काम केलं नाही, कुणाला डीपी देण्याचं काम केलं नाही, कुणाला पाण्याच्या समस्या म्हणजे सोडवल्या नाहीत. औंढी भागातील वाडी वस्तीवर फिरलो, अतिशय वाईट परिस्थिती, सकाळपासून फिरतोय, परंतु ह्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगतो की औंढी हे गाव मी विकासाच्यासाठी या ठिकाणी दत्तक घेतोय, हे तुमच्या माध्यमातून मी आवाहन करतो.
खरंच तुम्हाला असं वाटतंय का ही यंदाची ही निवडणूक पारदर्शक होईल?
पारदर्शकपणा राहील, कारण का तर सत्तेमध्ये आम्ही देखील आहोत. विरोधक कुठल्याही पद्धतीनं टीका करू द्या, परंतु माझं उत्तर एकच असेल, काम. मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनतेविरुद्ध अनगरकर ही लढाई आहे. ही निवडणूक 100% अनगरकर विरुद्ध या मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता ही लढाई आहे.
अशा पेनूर जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार चरणराज चवरे आपल्या सोबत आहेत. खरं तर ते शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख देखील आहेत. आपण त्यांच्याशी खरं तर बातचीत करणार आहोत. तुम्ही स्वतः उमेदवार देखील आहात आणि जिल्हा परिषदेच्या निमित्ताने प्रत्येकच जिल्हा परिषदांच्या गटांमध्ये जाऊन तुम्ही देखील उमेदवारांचा प्रचार देखील करताना पाहायला मिळतात. कशा पद्धतीने प्रचार सध्या सुरू आहे?
खरं तर या ठिकाणी पेनूर झेडपी गटामध्ये अतिशय प्रतिसाद माझ्या मायबाप जनतेचा आहे, शेतकरी बांधवाचा आहे. अनेक समस्याला तोंड या ठिकाणी आता मी या ठिकाणी औंढी या ठिकाणी आहे. गेल्या 30 वर्षापासून ज्याच्या हातात सत्ता होती त्यांनी या ठिकाणी एक पाटी मुरुम टाकण्याचे देखील काम केलेलं नाही. माझे शेतकरी बांधव अतिशय त्रस्त झालेले आहेत की ज्यांच्या हातात 30 वर्ष सत्ता देऊन ज्याचा आमदार 30 वर्ष होता, झेडपीचा ह्या ठिकाणचा औंढी गावातील सोनवणे सर म्हणून या ठिकाणचे गेल्या निवडणुकीमध्ये जे सदस्य होते त्यांनी देखील या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं काम केलं नाही किंवा माझ्या मायबाप जनतेला कुठला पोचपावती कामातून दिलेली नाही. कारण का तर त्यांचं कुलूप जर इथं असेल तर चावी अनगरवरून फिरवली जात होती, त्यामुळे ह्या ठिकाणचा ह्या भागातला कुठला विकास झालेला नाही. खरं तर ही निवडणूक माझ्या मायबाप जनतेनं हातात घेतलेली आहे. 100% एक शेतकऱ्याच्या पोराला या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये पाठवण्याचा निर्धार या ठिकाणी माझ्या मायबाप जनतेने केलेला आहे.
या ठिकाणी तुम्ही म्हणताय की कुलूप जरी या ठिकाणी होतं तरी त्याची चावी जी आहे ती अनगरमध्ये होती. नेमकं काय म्हणायचं आहे, तुम्ही देखील राजन पाटलांवरती आरोप करताय, नेमके काय आरोप आहेत तुमचे?
आरोप करत नाही, मी विकासावर बोलतोय. आरोप हा विकासाबाबत आहे. आरोप म्हणजे मी त्यांच्यावर कुठली वैयक्तिक टीका करत नाही आणि मी टीका करणारा माणूस नाही. कारण का तर मला त्या ठिकाणी पेनूर हे ग्रामपंचायत माझ्या सर्वसामान्य माझ्या पेनूरकरांनी दिलंय. त्या दिल्यानंतर मी एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात निधी आणून त्या ठिकाणी काम केलं. त्याच कामाच्या जोरावर मला या ठिकाणी 10 गावामध्ये पेनूरच्या धर्तीवर त्या ठिकाणी पेनूरसारखा जसा विकास पेनूरमध्ये गेल्या 3 वर्षामध्ये झाला त्याच पद्धतीनं 10 गावामध्ये झेडपी गटातील प्रत्येक गावामध्ये येणाऱ्या वाडी वस्तीवरच्या रस्त्याला शेतकऱ्यांना माझ्या मायबाप जनतेला रस्ता देणे, ज्याला डीपीची गरज आहे त्याला डीपी देणे, ज्याला पाण्याची गरज आहे तिथं पाणी देणे, आरोग्याची समस्या तर आरोग्याची समस्या सोडवणे, ज्या ज्या ठिकाणी मी फिरतोय त्या ठिकाणी काहीतरी वाडी वस्तीच्या शाळेचे प्रश्न आहेत ते, आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांना पावसाळ्यामध्ये गावात येता येत नाही पूर्णपणे. त्या ठिकाणी शेतकरी जोपर्यंत पाऊस उघडत नाही, पाऊस उघडल्यानंतर महिन्या 2 महिन्यानंतर त्यांना गावात येता येतं. अशा परिस्थितीला या ठिकाणी माझा शेतकरी मायबाप जनता त्रस्त झालेली आहे. गेल्या 30 वर्षामध्ये ज्याची सत्ता होती, ज्याच्याकडे आमदार होता, त्यावेळेस काय करू शकले नाहीत. आता ह्या ठिकाणी समोरून त्यांना फसवण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. पण माझ्या तुमच्या माध्यमातून माझ्या पेनूर झेडपी गटातील तसेच औंढी असेल या ठिकाणी मी आता आहे, त्या औंढीकरांना देखील माझं आव्हान आहे की या ठिकाणी ज्यांनी 30 वर्षे फसवलं आता त्या ठिकाणी माझी मायबाप जनता फसणार नाही असा विश्वास मला आहे. कारण का तर आपल्याला अनगरवरून जेवढं देईल तेवढाच निधी येत होता, परंतु या ठिकाणी आपल्या एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून डायरेक्ट निधी आपल्या झेडपी गटाला मिळेल आणि 100% 68 झेडपी गट जिल्ह्यामधले आहेत, त्या झेडपी गटामध्ये पेनूर झेडपी गट अतिशय एक नंबर ने त्या ठिकाणी कामं होतील आणि 100% आम्ही करू. कारण का तर पंचायत समितीचे उमेदवार आमचे दीपक गवळी आणि पेनूर पंचायत समितीमधले संजयजी वशेकर या ठिकाणी दोघांच्याही पत्नी या ठिकाणी आहेत. तर या ठिकाणी ह्यांच्या साथीने 100% पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल यांच्या माध्यमातून आणि वरिष्ठ लेवलचा निधी असेल 25-15 असेल आणि जिल्हा नियोजनचा निधी असेल, ह्या पद्धतीनं ह्या ठिकाणचा विकास आम्ही केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आणि विकासाचं चालना म्हणजे जे पेनूरमध्ये दिसतंय तेच या ठिकाणी टाकळी सिकंदर, पाटकुल, आडेगाव, सारोळे, वरकुटे, औंढी, अंकोली, कोताळे आणि शेजबाबळगाव ह्या 10 गावामध्ये केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
एकंदरीत आता तुम्ही लोकांमध्ये फिरताय, लोकांच्या समस्या समजून घेताय आणि त्यांना तुमचं विजन जे आहे ते देखील सांगताय. लोकांच्या काय अपेक्षा आहेत आणि तुम्ही लोकांपर्यंत काय पोहोचवताय किंवा त्यांना काय आश्वस्त करताय?
या ठिकाणच्या झेडपी गटातील प्रत्येक गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळतोय, कारण का तर ह्या ठिकाणची फसवणूक गेल्या 30 वर्षापासून झालेली आहे आणि गेल्या जिल्हा परिषदचे उमेदवार, पंचायत समितीचे उमेदवार या ठिकाणी अनगरचेच होते आणि त्या ठिकाणी त्यांनी कुठल्याही पद्धतीने ह्या ठिकाणी कुठल्या शेतकऱ्याचं काम केलं नाही, कुणाला डीपी देण्याचं काम केलं नाही, कुणाला पाण्याच्या समस्या म्हणजे सोडवल्या नाहीत किंवा शाळेचे प्रश्न असतील हे कुठल्या पद्धतीने सोडवले नाहीत. अतिशय बिकट परिस्थिती या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी तुमच्या माध्यमातून आश्वासित करतो की मी आज पूर्णपणे औंढी भागातील वाडी वस्तीवर फिरलो. अतिशय वाईट परिस्थिती, सकाळपासून फिरतोय, आता जवळजवळ 7 वाजलेत. आता बी माझं ह्या ठिकाणी गाव पूर्ण झालं ना, आणखीन माझ्या 2-4 वस्त्या राहिलेत, त्या ठिकाणी मी जाणार आहे. परंतु ह्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगतो की औंढी हे गाव मी विकासाच्यासाठी या ठिकाणी दत्तक घेतोय, हे तुमच्या माध्यमातून मी आवाहन करतो.
एक शेवटचा प्रश्न घेतो. तुम्ही असाल किंवा तुमच्याप्रमाणे इतर जे विरोधक आहेत जे अनगर पाटलांच्या विरोधात या निवडणुकीमध्ये त्यांनी दंड थोपटलेला आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की अनगरकर म्हणजेच अर्थात राजन पाटील हे जे आहे ते दहशतीचं राजकारण करतात आणि तालुक्यामध्ये त्यांचा एक दहशत जी आहे ते माजवण्याचा त्यांचा सातत्याने प्रयत्न केला जातो. खरंच तुम्हाला असं वाटतंय का ही यंदाची ही निवडणूक पारदर्शक होईल?
100% निवडणुकीमध्ये पारदर्शकपणा राहील, कारण का तर सत्तेमध्ये आम्ही देखील आहोत. त्यामुळं आम्हाला या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची अतिशय मोठी साथ आहे. अजितदादावर या ठिकाणी अजितदादाचा विमानी अपघात झाल्यामुळे एकनाथजी शिंदे साहेबांनी एक जिल्हा प्रमुख शेतकऱ्याच्या पोरासाठी या ठिकाणी पेनूर झेडपी गटासाठी पेनूरमध्ये सभा दिली होती. 29 तारखेला सभा होणार होती, परंतु त्या ठिकाणी अजितदादावर जे या ठिकाणी विमान अपघात झाला, त्यामुळे ही सभा रद्द झाली. परंतु या ठिकाणची मायबाप जनतेने निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. खरं तर या ठिकाणी विरोधक कुठल्याही पद्धतीनं टीका करू द्या, परंतु माझं उत्तर एकच असेल, काम. प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक गावामध्ये 10 गावामध्ये पायाला चिखल न लागता प्रत्येकाच्या गावात पोचला पाहिजे. माझा शेतकरी दूध वाढायला गावात व्यवस्था आला पाहिजे. त्या ठिकाणचा शेतकऱ्याचा शेतीतलं माळवा असेल, त्या ठिकाणी ऊस असेल, त्या ठिकाणी शाळेची मुलं असतील, हे व्यवस्थितरित्या गावात आली पाहिजे. हे माझं ध्येय आहे, हे माझं स्वप्न आहे. ज्या पद्धतीनं पेनूरचं स्वप्न साकार झालं रस्त्या बाबतीत, डीपीच्या बाबतीत, त्याच पद्धतीनं ह्या ठिकाणी 10 गावामध्ये विकास 100% करेन. परंतु ही लढाई मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनतेविरुद्ध अनगरकर ही लढाई आहे ना विरोध. ह्या ठिकाणी प्रत्येक झेडपी गटामध्ये, 6 झेडपी गटामध्ये ही निवडणूक 100% अनगरकर विरुद्ध ह्या मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता ही लढाई आहे.
अशा पद्धती. तर एकंदरीत आपल्यासोबत सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख हे होते Vishwjeet Bhalerao, BakharLive, Solapur.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.